निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच आपण असे समोरासमोर भेटतो आहोत. आजपर्यंत 23 जानेवारी हा शिवसेना प्रमुखांचा, हिंदू हृदय सम्राटांचा जन्मदिवस आपण षण्मुखानंद हॉलमध्ये करत होतो. पण 2 महिन्यापूर्वी जो काही निवडणुकांचा निकाल लागला, मला तर काय पटलेलं नाही, तुम्हाला पटलाय का? आणि मध्ये अब्दाली येऊन गेले, कोण? अमित शाह. आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला हा विजय उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवणार आहे. ठीक आहे अमित शहाजी, जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल. मराठी माणसाच्या नादी लागू नका. जिथे औरंगजेबाला झुकवलं तिकडे अमित शाह काय कोणती झाड की पत्ती आहे. पण मी मुद्दामून आज ही जाहीर सभा घेतली, कारण एकदा कळू तरी द्या माझ्यासोबत आहेत तरी कोण, किती लोक राहिलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.